गुड मॉर्निंग मित्रांनो, झाला का नाही चहा नाश्ता? आमचा झालाय बरं का. आज मी जेवणामध्ये काय बनवलंय, मस्तपैकी तांदूळजाची भाजी बनवली आणि चपात्या दाखवते हा तुम्हाला. इकडं बनवते मी चपात्या. हे बघा, चपात्याचं पीठ मळून घेतलंय. इकडं पुरणपोळी आणि इकडं गुळवणी, इकडं चपात्या बनवते. तर तुमचं काय चाललंय? सकाळचा चहा नाश्ता झालाय की नाही? आता चला चपात्या बनवून घेते आणि पुरणपोळ्या पण बनवून घेते. तुमच्या दाजींना आताच मी पुरणपोळीचा नाश्ता दिलाय, डब्बा पण पुरणपोळीच दिली. आणि आता पोरांसाठी जेवण तयार करते, डब्बा बनवते, शाळेची तयारी करायची पोरांची. ह्या भाजीमध्ये बरं का मी जास्त काही टाकलेलं नाही हा, म्हणजे आम्हाला अशीच आवडती ही भाजी. ह्या भाजीमध्ये मी फक्त काय टाकलंय, लसूण आणि हिरवी मिरची टाकली बस, आणि मीठ. ही भाजी आम्हाला अशीच आवडती बरं का. एकच नंबर झाली, दिसायला पण लय भारी दिसते, छान. दोन जुड्या होत्या बरं का ह्या, ती जो दोन जुड्या अशा मोठ्या मोठ्या होत्या, पण एवढी एवढी शिकत झाली. आता काय ना, पोरांच्या डब्यांना देते आणि पोरांना पुरणपोळीचा नाश्ता देते. पहिलं चपाती लाटून दे. गुनगुनबाईला जास्त पुरणपोळीचं खायला म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं जास्त द्यायला नाही सांगितलं डॉक्टरनी, म्हणून तिला जास्त काय पुरणपोळी देणार नाही, मी अर्धीच देणार आहे. तिला जास्त पुरणपोळी किंवा बाहेरचं तेलकट असं खायला नाही लावलं डॉक्टरांनी, पण आता बनवल्यात लेकरू आहे म्हणून मी तिला अर्धीशी देणार आहे पुरणपोळी, जास्त नाही देणार. चपाती बनवली पहिलं देते तिला आता. मस्त आले चपाती. हे बघा, गुनगुनबाईचं ताट रेडी केलं जेवायला. चला आता तिच्यासाठी भाजी पोळी बनवली, आता पवनसाठी आणि गुड्डीसाठी मस्तपैकी पुरणपोळी बनवते. सगळे कडमी पुरण भरून घेतले बरं का. पुरणपोळी टाकली. तर मग चला बाय, भेटू.